नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जरांगे पाटलांचे उपोषण 6व्या दिवशी स्थगित. आता उपोषण नाही तर समोरासमोर लढाई होणार, मुंबईला धडक देण्याचा इशारा. मराठा आरक्षणावरील निर्णय महायुती सरकारने घेतले, कायद्याच्या चौकटीत जे बसेल ते सर्व करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आश्वासन. शिवाजी महाराज मोगलांना लाच देऊन आग्र्यातून सुटले, अभिनेते राहुल सोलापूरकर यांचा दावा, तर ठाकरे गटाच्या किरण मानेंनी सुनावले खडे बोल. भेटीचा किस्सा सांगत राज ठाकरेंनी केली चंद्रकांत पाटलांची नक्कल. धुळ्यात कॅफेवर आमदारांसह पोलिसांची धाड, पडद्याआड अश्लील चाळे, तरुण तरुणींना घेतले ताब्यात. आणि मला न्याय मिळाला नाही तर इथेच आत्महत्या करणार, सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने परभणी जिल्हाधिकाऱ्यांसमोर व्यक्त केला आक्रोश. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्हाधिकारी कार्यालयात आज उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित_पवार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. मुंडे बंधू भगिनीसह जिल्ह्यात डॉक्टर, व्यापारी, पत्रकार व सर्व मान्यवर नागरिकांना सोबत घेऊन बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करणार असून यासाठी सतत बीड जिल्ह्याच्या संपर्कात राहणार आहे. कुठलाही भेदभाव न करता कामे केली जातील अशी ग्वाही पालकमंत्री अजित_पवार यांनी यावेळी दिली. पालकमंत्री झाल्यानंतर अजित_पवार हे पहिल्यांदाच बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत. नगर बीड परळी हा रेल्वे मार्ग बीडकरांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा असून आता नगर ते बीड रेल्वे रूळ टाकण्याचे काम पूर्ण झाले असून पुढे परळीपर्यंत ही रेल्वे जाईल. याच मार्गावरून बीड मुंबई अशी रेल्वे गाडी सुरू करण्यासंदर्भात हालचाली सुरू असल्याचे सूतोवाच अजित_पवार यांनी यावेळी केलं. तत्पूर्वी अजित_पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात पक्ष कार्यकर्त्यांना सज्जड दम देत बीड जिल्ह्यात गुंडगिरी अजिबात खपवून घेतली जाणार नाही असे ठणकावून सांगितले. जर कोणी कमरेला पिस्तूल लावून वेडेवाकडे प्रकार करत असेल तर अशा लोकांवर सरळ सरळ मकोका लावला जाईल असा इशाराही यांनी यावेळी पवार यांनी दिला. परभणी जिल्ह्यातील विकास कामांसाठी जिल्हा वार्षिक योजनेचा संपूर्ण निधी वेळेत खर्च करावा, सर्व कामे ही दर्जेदार व गुणवत्तापूर्ण असावीत, निधी परत जाणार नाही याची विभाग प्रमुखांनी दक्षता घ्यावी अशा सूचना राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केली. जिल्हाधिकारी कार्यालयात काल जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री श्रीमती बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यावेळी त्या बोलत होत्या. बैठकीस खासदार फौजिया खान, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, CEO Natisha Mathur, police अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, पालिका आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, जिल्हा नियोजन अधिकारी किशोरसिंग परदेशी आदींसह सर्व विभाग प्रमुख यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी.
नाशिक जिल्ह्यातील नांदगाव ते चाळीसगाव रस्त्यावरील पिंपरखेड टोल नाका परिसरात कार आणि दुचाकीचा भीषण अपघात होऊन या अपघातात भाऊसाहेब माळी व लंकाबाई माळी हे पती पत्नी जागीच ठार झाले, तर तिघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांना नांदगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातानंतर दोन्ही वाहने रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात फेकले गेले. यात दुचाकीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. अपघाताची माहिती मिळताच नांदगाव ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तर या अपघातामुळे नांदगाव परिसरात शोककळा पसरली आहे. आज गुरुवार दिनांक 30/1/2025 रोजी युवा दर्पण लाईव्हचे घनसावंगी प्रतिनिधी श्री अंगद बोबडे हे प्रयागराजला जात असताना जळगाव जिल्ह्यातील पहूर जामनेर महामार्गावर गोसावी नावाच्या पोलीस कर्मचाऱ्याने त्यांची गाडी अडवून कॅमेऱ्यासमोरच त्यांच्याकडून 100 रुपयाची लाच स्वीकारली. तो पोलीस कर्मचारी एवढ्यावरच न थांबता म्हणाला की मला या गावाला राहायचेच नाही, स्वतः मंत्रीच माझी बदली करून देतो. हा सर्व घटनाक्रम मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे.
ठीक आहे, हे फोन ठेवून तिकडे ठेव.
शामराव चव्हाण.
कोण आहे ते?
शामराव कुठले? तुमचं शामराव चालले सोडते सभापती.
अरे यार, हे काय आपली पहिचान आहे बरं सर. तो फोन कोणाचा आहे? मी बिलकुल कोणाला ऐकत नाही, कारण या गावाला मला राहायचंच नाही. स्वतः मंत्री माझी बदली करून दिले घरचे सर आमच्या. प्रेमानं नमस्ते करा याला, त्याला फोन लावू नका, मला चालत नाही बिलकुल.
बरं, चालू चालू.
माझं नाव कुठे सांगा बिलकुल पर्सनली.
गोसावी म्हणल्यावर काय, आमच्यासोबत जोशी आहेत, जोशी सोबत आहेत.
पावती झाले 12:23 आज बघा की तारीख.
ते काय आहे कधी आता तू असं म्हणशील, हे असं म्हणशील, मग आम्ही काय उन्हात काय जखमारी करायची अडी
ऐका ना, टाइम
हा, बरोबर.
नाही.
बघा ना तुम्ही, टाइम बघा, मेसेज बघा तुमचा.
वो जो आदमी बेटा बहुत झगड़ा हुआ था मेरा डायरेक्ट. हाँ, एसपी तक गया था वो. चल दे जा जा कोण दे जा चला.
तुम्हाला नाही तर देतो, पावती नसती ना. हो का 12 आता
प्रेमानं द्यायचं 100-1 रुपये द्यायचे सर. काय अशी अपेक्षा असते पोलिसाला? हा, महाराष्ट्रात कुठे चालले तुम्ही आता?
तुम्हाला काय म्हणजे देऊन जातोय.
आम्ही चाललो प्रयागला.
मी भुसावळला
जा लवकर. माझे मी सर्व आमचं पोलीस चेंज गेलाय म्हणून मी एकटाच आमेल आहे.
बर बर, आमचं आहे तुमची पाहुणे आहेत जोशी.
आमचे 9 पोलीस गेले इथून. आम्ही पण येऊ परवा तेरवा नवी गाडी येईन पुण्याहून आमची तेव्हा जा.
बर बर बर.
आमचे बी एक बाटली पाणी आणलं तिकडे.
युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवन समितीच्या सभागृहात लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाची बैठक संपन्न झाली. यावेळी गोरे यांच्याकडून सोलापूरसह अन्य शहरांसाठी पिण्याच्या पाण्याचे 2 आकस्मिक आवर्तने मंजूर करण्यात आले, तर नागरिकांनी पाणी काटकसरीने वापरून पाण्याची बचत करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले.
सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला शहर व भीमा नदी तीरावरील पाणी पुरवठा योजनांसाठी उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणाऱ्या पिण्याच्या पाण्याचे 5.50 TMCचे दुसरे आवर्तन तर 6.50 TMCचे तिसरे आवर्तन सोडण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज मंजुरी दिली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल उगले तेली, CEO Kuldeep जंगम, आमदार सुभाष देशमुख, समाधान आवताडे, सचिन कल्याण शेट्टी, अधीक्षक अभियंता खांडेकर, कार्यकारी अभियंता धीरज साळे, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, उपअभियंता कैलास चौधरी आदींची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. प्रसिद्धी माध्यमातील चौरस आणि चौकस व्यक्तिमत्व, शैक्षणिक सामाजिक कार्यात अग्रेसर कर्तृत्ववान पत्रकार अशोक सूर्यवंशी सर यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या अहिल्यानगर जिल्हा सचिवपदी निवड करण्यात आली आहे. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणारे नेतृत्व जिल्हाध्यक्ष दत्तात्रय घाडगे यांनी जिल्हा संघटन आणि जिल्हा तालुका कार्यकारिणी निवड प्रक्रिया गतिमान केली असून यासाठी सक्षम व कार्यकुशल असे अशोक सूर्यवंशी यांची जिल्हा सचिव पदावर निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आले. या निवडीबद्दल जिल्हाध्यक्ष तथा झी 24 तासचे प्रतिनिधी दत्तात्रय गाडगे, पत्रकार संघ श्रीगोंदा तालुका अध्यक्ष माधव बनसुडे, उपाध्यक्ष मेजर भीमराव उल्हारे, उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार कुरुमकर, सचिव अमोल झेंडे, खजिनदार किशोर मचे, निवेदक उज्ज्वला उल्हारे यांच्यासह सर्व पत्रकार व पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. महाराष्ट्र राज्याचे दुग्ध विकास मंत्री अतुल सावे हे नांदेड दौऱ्यावर आले असताना पाथरी येथे आले असता त्यांनी पाथरी येथील श्री लक्ष्मी क्लॉथ सेंटर येथे भेट दिली. यावेळी मंत्री अतुल सावे यांचा श्री महेश शेळके, चिंचाणे नाना व गिराम साहेब यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.